या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
मंदाणा गटात वाघर्डचे प्राध्यापक सखाराम मोते यांनाच नागरिकांची पहिली पसंती. मोते यांनी परिसरात सामाजिक कार्याचा ठसा, भाजप उमेदवारी जवळपास निश्चित असल्याच्या चर्चा. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होताच शहादा तालुक्यातील गट गणांमध्ये संभाव्य उमेदवारांवर चर्चा रंगू लागल्या आहेत. यामध्ये मंदाणा गटात नागरिकांची पहिली पसंती सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सखाराम मोते यांना मिळत असल्याच्या चर्चेला मोठी चालना मिळाली आहे. स्थानिक पातळीवर करण्यात आलेल्या आमच्या पोलनुसार मंदाणा परिसरातील नागरिकांनी प्राध्यापक मोते यांना प्रचंड पाठिंबा दर्शवला आहे. कोणतेही राजकीय पद नसतानाही गेल्या काही वर्षांपासून त्यांनी केलेल्या विधायक आणि सातत्यपूर्ण कार्याचा लाभ नागरिकांना प्रत्यक्ष जाणवला आहे. प्राध्यापक मोते यांनी परिसरात पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रम, वाघरडा ते जामपूल विषयक पाठपुरावा, महिला बचत गटांना रोजगाराभिमुख प्रोत्साहन, आरोग्य व इतर वैयक्तिक समस्यांवर तातडीने मदत अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रभावी कामगिरी करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. नागरिकांच्या या प्रचंड पाठिंब्यामुळे मंदाणा गटातून भारतीय जनता पक्षाकडून प्राध्यापक सखाराम मोते यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असल्याच्या चर्चा सध्या जोरात आहेत. निवडणुकीत कोणाची अधिकृत निवड होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.
काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या चाहूल लागली आहे आणि जशी चाहूल लागल्याबरोबर परिसरामधले काही गावातले लोक माझ्याकडे येऊन गेले आणि ते लोक म्हणायला लागले की जिल्हा परिषद इलेक्शन लागत आहेत, तर तुम्ही जिल्हा परिषदची उमेदवारी करा. परंतु मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही आपल्या एकट्याने काय होणार नाही, आपल्याला परिसरामध्ये फिरावं लागेल. आणि ते बोलल्यानंतर आम्ही परिसरामध्ये फिरायला लागलो. प्रत्येक आमचे जे गटामधले जेवढे बी खेडे आहेत त्या खेड्यामध्ये जाऊन सरपंच, काही कार्यकर्ते, पक्षाचे नेते यांना भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली की बाबांनो, मी सामाजिक काम तर करतच आहेत. त्यांनी सांगितले की तुम्ही मागे पण काम करत आहेत आणि तुमचं काम चांगलं आहे असे म्हणून त्यांनी मला सहकार्य केलं, सपोर्ट केलं. आणि तसेच मी बचत गटांना पण भेट भेट घेतली. बचत गटांना सांगितलं की असं असं आहे, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही तयार आहे, तर तरी तुम्ही मला सहकार्य करा. पण त्यांनी पण मला होकार म्हटले की तुम्ही उमेदवारी करा आणि तुमच्या पाठीशी आहे असे बोलले. असं करत मी प्रत्येक आमचे जे गटाचे खेड्यात फिरून त्यांची मी एक राय घेतली आणि त्यांनी मला सर्वांनी सहानुभूती दाखवली आणि या सहानुभूतीच्या बळावर मी लढणार आहे आणि मला असं वाटतं की पक्ष, BJP पक्ष मला तिकीट देईल असं मला वाटतं. याप्रमाणे मी पुढे उमेदवारी करणार आहे. गावकऱ्याच्या सोबत मी प्रत्येक गटामध्ये फिरलो. त्या गटामध्ये प्रत्येक गावात जाऊन, त्या चौकामध्ये जाऊन ते कार्यकर्त्यांना किंवा जे मतदार जातात त्यांना भेटलो. ते त्यांनी मला, त्यांच्याशी मी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर प्रत्येक जे 12-14 खेडे आहेत, त्या 14 खेड्यांमध्ये आम्ही भेटल्यानंतर सर्वांनी मला होकार दिला आणि त्याच्यानंतर मला ती ऊर्जा आली आणि मी पुढे हे उभं राहण्याचे निर्णय घेतला मी.